डॉक्टर जे. जे. मगदूम फार्मसी कॉलेजमध्ये फार्मसी क्षेत्रातील उद्योजकता आणि स्टार्टअप्स या विषयावर परिसंवाद. डॉक्टर जे. जे. मगदूम फार्मसी कॉलेजमध्ये प्राध्यापक महादेवलाल श्रोफ यांच्या 123व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय औषधशास्त्र शिक्षण दिन अंतर्गत फार्मा आणि फार्मसी प्रॅक्टिसमधील उद्योजकता आणि स्टार्टअप्स या विषयावर एकदिवसीय परिसंवादाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री नितीन बागवडे यांनी फार्मसी प्रॅक्टिसमधील स्टार्टअप्स आणि उद्योजकतेच्या संधीवर सखोल मार्गदर्शन केले. तसेच या परिसंवादात फार्मसी क्षेत्रातील स्टार्टअप्स सुरू करताना येणाऱ्या अडचणी, गुंतवणुकीच्या संधी, सरकारी योजना व अनुदान, संशोधन व विकासाचे महत्त्व यावर विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर सतीश केलजे यांनी औषध निर्माण उद्योगातील संधी व नवसंशोधनाचे महत्त्व पटवून देत त्यांनी या क्षेत्रात करिअर करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरित केले. यावेळी सॅम फार्मा कोल्हापूर यांच्यासोबत महाविद्यालयाचा प्लेसमेंटसाठीचा सामंजस्य करार देखील झाला. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालयाकडून असे विविध उपक्रम कायम चालू राहतील असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम आणि व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम आणि संचालक डॉक्टर सुनील आडमुटे यांनी शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन कुमारी कीर्ती यादव हिने केले. या कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक सोनल शिरदवाडे यांनी केले. तसेच या कार्यक्रमास डॉक्टर प्रियंका गायकवाड, प्राध्यापक प्रणील तोरसकर, इतर शिक्षक उपस्थित होते.